लाडक्या बहिणींनंतर आता लाडक्या भावांसाठी सुद्धा राज्य सरकारनं मोठी घोषणा केली आहे. राज्यातील बारावी ते पदवीधर उत्तीर्णांना राज्य सरकारकडून स्टायपेंड मिळणार आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये स्टायपेंड दिलं जाईल. डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना आठ हजार आणि पदवीधरांना दहा हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे. प्रतिनिधी चेतन सावंत यांच्याकडून आणखी तपशील घेऊयात. चेतन, नेमके कुठले निकष असतील हे स्टायपेंड मिळण्यासाठी?
रिद्धी, आपण पाहिलं असेल तर आपली लाडकी बहीण योजना जेव्हा राबवण्यात आली होती, या योजनेची घोषणा करण्यात आली होती, त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विरोधी पक्षनेत्यांकडून टीका करण्यात आली होती की बहिणीसाठी योजना आणली मात्र भावासाठी काय. तर काल पंढरपूरमध्ये असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेची घोषणा केली आहे.
जी.
या योजनेत ज्याप्रमाणे आपण सांगितलं त्याप्रमाणे कॅटेगरीज केली आहे. बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये असतील, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये. आता हे नेमके हे ही जी हे जे पैसे आहेत कशा स्वरूपात दिले जाणार, तर या तरुणांना वर्षभरात एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करायची असेल तर त्या, त्यांना त्यासाठी हे पैसे वापरता येणार आहे.
हम्म.
त्यानंतर तिथे त्यांनी जो केलेला काम असणार, त्यांचा जो अनुभव असणार, त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना एक, एक चांगली नोकरी भेटू शकते.
हम्म, हम्म.
म्हणजे कुशल कामगार म्हणून त्यांना तयारी कर, कुशल कामगार म्हणून या विद्यार्थ्यांना तयार करण्याचे काम आहे हे सरकार करणार असणार आहे आणि त्यासाठीच खरं तर ही योजना आहे, ही योजना राबवण्यात आली आहे.
हम्म.
रिद्धी.
जी चेतन, धन्यवाद या तपशिलांसाठी.